ही पहा, मस्तपैकी भाजी बारीक करून चिरून घेतलेली आहे. आता चला आपण बनवूया. आता पाच मिनटं त्याला शिजवून घेऊया. नमस्कार मंडळी, RockStar Sudhir या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत, मनापासून स्वागत. तर या मराठी ब्लॉगमध्ये आज तुम्हाला दाखवणार आहे ही भारंगीची, ही रानटी भाजी, भारंगीची भाजी हे तयार करण्याची पद्धत हे कसे आता आजच आम्हाला आईने, हे बघा, हे मस्त हिरवीगार भाजी आहे, हे आईने गावावरून पाठवलेली आहे. हे तीच आज याची रेसिपी आज आम्ही तयार करणार आहे. हे तुम्ही आज या ब्लॉगमध्ये बघा, खूप छान लागते. बनव जशी बनवाल तशी चांगली लागते, पण थोडीशी कडवट असते, त्यामुळे त्याचा कडवटपणा लोकांना जाम आवड आवडतो. हे तुम्ही ही रेसिपी आज नक्की बघा आणि ह्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा. हे बघा, आपण गरम पाण्यात बॉईल करण्यासाठी ठेवलेली आहे. ही पहिली बॉईल करून घ्यायची, मग ती पाने त्याची नंतर हळूहळू कापून घ्यायची. पहिले हे बॉईल होऊ द्या, नंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो. हे बघा, मस्तपैकी आता बॉईल करून घेतलेली आहे. आता ते कटिंग करूया बारीक बारीक. ही पहा, मस्तपैकी भाजी बारीक करून चिरून घेतलेली आहे. आता चला आपण बनवूया. आता हे त्याला लागणारा साहित्य, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि चार प्रकारचे मसाले. चला थोडी रायची फोडणी देऊया, त्याच्यात टाकूया कढीपत्ता, लसूण, त्यात टाकूया आता मिरची. मिरची थोडी परतून झाली तर त्यात टाकूया कांदा. चला तर मग आता कांदा भाजून घेतलेला आहे लाल कां
कचरा काय याच्यात टाकलाय सगळा?
लाल झालेला आहे कांदा. आता टाकूया टमाटर थोडासा. सगळे सगळे मसाले टाकून हा मसाला मस्तपैकी भाजून घेतलेला आहे. त्यात टाकूया ही भाजी. ही भाजी भारंगीची भाजी मस्तपैकी पहिला परतून घेऊया. पुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता त्याला परतून घेऊया चांगला एक जीव करूया. थोडंसं पाणी टाकून घेऊया. आता पाच मिनटं त्याला शिजवून घेऊया. आता पाच मिनटं झालेले आहेत, परतून घेतलेला आहे. वा, मस्त असा सुगंध येते. भाजी पूर्णपणे शिजलेली आहे, तयार झालेली आहे. तर त्याच्यात थोडीशी मस्त अशी कोथिंबीर टाकून सर्व करूया आता. चला तर मंडळी या जेवायला. बघा मस्तपैकी भाजी शिजलेली आहे मस्त. आता सर्व करतो. एक डाळ बनवलेली आहे. इथे आम्ही भात राईस घेतलेला आहे, पापड. हा आमचा समर चिरंजीव बघा कसा जेवायला बसलेला आहे. तर त्याला ही भाजी खूप आवडते, गावठी भाजी. आमचा आणि पण घेऊया. मी थोडीशी त्याला हा डाळ बनवलेली आहे. ताव मारणार आहे आमचा समर. समर का भाजी आणि सांग कशी लाग झाले. मस्त झाले आहे भाजी, टेस्टी आहे का बघा. बघा चला तर हे पण हळूहळू घेतो. या मंडळी जेवायला मी पण चव टेस्ट करून बघतो कशी झाले भारंगीची भाजी. मस्तपैकी चांगली झालेली आहे मंडळी. फक्त तिला कडवटपणा असतो म्हणून तोच लोकांना हवा असा वाटतो. मस्तपैकी रानभाजी एक नंबर झालेली आहे. तुम्ही पण बनवा, तुम्ही पण आणा, तुम्ही पण बनवून बघा एकदा, छान लागते ही भाजी. ही पावसाळ्यातच मिळते, पावसाळ्यातच त्यांना उगम आलेलं असतं भाज्यांना. रानभाजी सगळीकडे मिळते. तर चला तर मंडळी, या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. Thank you.